मॉर्निंग, शुभप्रभात. Nidhi tours and Travels सर्वांचं हार्दिक स्वागत. मी आता आहे कोणार्क येथे आणि मी आता इथून आमचा प्रवास आहे कोणार्क, आम्ही निघणार आहोत भुवनेश्वर येथे. भुवनेश्वर साईटसीइंग आम्ही जाणार आहोत एअरपोर्ट येथे. तर चलो, आज जा रहा हूँ भुवनेश्वर. सकाळ सकाळ आमची लोक मंडळी उठलेले आहेत आता नाश्त्यासाठी. आता आम्ही आता रेडी आहोत सर्व. चलो, नाश्त्यासाठी आता आमचा नाश्ता आमचा इकडे चालू आहे सर्वांचा. डोसा हो, सगळे डोसतान डोसा डोसा.
मसाला डोसा.
काय मसाला डोसा खाता का? हा, चटणी चटणी.
चटणी चटणी, खोबऱ्याची चटणी. तुम्हाला पाहिजे सांगा ना.
सकाळ सकाळ आज आमची मंडळी सगळे मसाला डोसा खात आहे.
मसाला डोसा.
आदेश भोपी आणि मस्त आता हे बघा, त्याचं पण ब्लॉग आहे ते. आदेश भोपी.
एक नंबर डोसा.
डोसा खायला बसलाय, डोसतोय डोसा, डोसा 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 डोसतोय. आमचे भाऊ बघा, हे बघ, आदेशचे हे मामा आहेत, ते पण डोसा खातात.
डोसा खायला,
याला ते काय डोशाला या डोसा नाही आला. इकडे आमचा मामा पण काय डोसतोय डोसा.
डोसतोय.
आणि आमच्या काय संजूला काय नाही खायचा काय, हिला डोसा एवढा आवडत नाही. मामी आमची बघा मस्त डोसा खात आहे. आमचे बघा सगळे तुमच्या मंडळी सर्व नाश्ता करतात. आमच्या आत्या, मामा. अरे और के संतोष भाई है.
नमस्कार.
संतोष पत्रा. हम हमेशा इन्हीं के होटल में आते हैं और ये पीछे जो दिखा रहा है, इनका ये होटल है राज पैलेस. अभी आपको मैं दिखा रहा हूँ इनका होटल राज पैलेस. राज पैलेस हम हमेशा यहीं पे आते हैं और इनके ओनर है हमारे संतोष जी. हाय संतोष जी, आपके यहाँ आके हमें बहुत अच्छा लगा. आपको हमारा मतलब हमारा ग्रुप कैसा लगा आपको?
सर, बहुत अच्छे थे. आपका बिहेवियर अच्छा था और आप कस्टमर भी बहुत अच्छे
हम हमेशा आपके साथ 10, 15, 10, 5, 6, 10, 10 साल तक आते हैं आपके यहाँ.
जी, बराबर.
ओके ओके, ये इनका होटल है, हम हमेशा ये पे आते हैं, राज पॅलेस हॉटेल. पण झालेलं आहे आणि मी आता निघालो आमच्या बसमध्ये जाण्यासाठी. आम्ही आता भुवनेश्वर ते जाणार आहोत.
आमची आलेली आहे आणि आमच्या सर्व आता मंडळी त्या बॅगा टाकतात. आमच्या आता मंडळी सर्व निघालेले आहे बॅगा घेऊन भुवनेश्वरकडे रवाना होतो आम्ही आता. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
जय जगन्नाथ.
निघालो आता आपण भुवनेश्वर येथे.
पुस्ता बाबू 200 200 200 में पैक कर ले.
50 में भी नहीं चाहिए.
50 में नहीं चाहिए.
आम्ही आता निघालो भुवनेश्वर येथे. दोन आपण पॉईंट बघायला, धौलगिरी आणि लिंगराजा मंदिर बघायचं आहे आणि तिथून आपण जाणार आहोत एअरपोर्टला. ओके चलो भुवनेश्वर.
ओके. गणपती बाप्पा
मोरया.
जगन्नाथ महाराज की जय जगन्नाथ.
जय. जय जगन्नाथ.
जय भैरवनाथ महाराज की जय.
आमची आता गाडी निघालेली आहे भुवनेश्वरकडे. कैप्टन, नाम क्या है आपका? ड्राइवर साहब, आपका नाम क्या है?
मेरा नाम कैवल्य है.
कैवल्य.
कैवल्य, कैवल्य.
कैवल्य नाम है हमारे ड्राइवर का.
Ice cream, ice cream.
Driver आमचा नुसता पॉप करतोय. नाही, ड्रायव्हर आपला नुसता ऑन वाजवतोय. वाजवा बसतो. धौलगिरी इथे पार्किंगमध्ये आलेलो आहोत आणि हे पार्किंगच्या समोर एक मस्त एक तला आहे. आता आलेलो आहोत भुवनेश्वर येथे आणि आमचा फर्स्ट पॉईंट आहे धौलगिरी. आता आम्ही पार्किंगमध्ये थांबलेलो आहोत आणि इथून जाणार आहोत आम्ही. इथल्या लोकल बस आहेत, बसमध्ये आम्ही आता जायचं धौलगिरी हिरवळ आणि तिथे आम्हाला स्तूपा बघायचा आहे. चलो धौलगिरी. इथला एक गव्हर्नमेंटचं तिकीट काढलेलं आहे धौलगिरी जाण्यासाठी आणि आम्ही आता चाललेलो आहे धौलगिरी येथे. चलो धौलगिरी.
सब लोग धौलगिरी.
निघालो या इथल्या ओडिसाच्या बसमध्ये धौलगिरी इथे जाण्यासाठी.
हाय.
पहिले बसलेत बघा कसे मस्त की. चलो धौलगिरी.
बघा रे इकडे.
ए, पुढे बघा.
आपण आता आलेलो आहोत धौलगिरी येथे.
घूम कर इधर आई, हमारा गाड़ी इधर से खड़े हैं.
ठीक आहे.
जब वापस आएंगे, जो गाड़ी मिलेगा वो गाड़ी में जा सकते.
ठीक आहे, ठीक आहे. चला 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 चला, उतरा ना, पुढे चला.
चला ढोलपुरी.
आयुष्यपत लास्ट मेंबर. आम्ही आता आलेलो आहोत धौलगिरी येथे स्तूपा पाहण्यासाठी. काढलेले आहेत सर्वांनी हे चप्पल स्टँड आणि इथून आता एंट्री आहे स्तूपा पाहण्यासाठी जाण्यासाठी.
हे किशोर.
एंट्री पॉईंट आहे इथून.
पाहिजे का?
चला चला. चला चला. चला तू वरती स्तूपा पाहण्यासाठी. हे भुवनेश्वरातील हे स्तूपा आहे. खूप सुंदर असे स्तूपा आहे. धौलगिरी इथे आहे. खूप छान वाटतं इथे. हे आमची मंडळी इथे आहेत. हो, घेतो का सर्वांचा फोटो पण घेतो आपण मस्त की.
ट्रॅव्हल्सचे सर्वे सर्व नंदकुमार ठाकूर यांनी आम्हाला जगन्नाथपुरी येथे टूर्स म्हणून घेऊन आले. त्यांचे आम्ही धन्यवाद, आभार मानतो.
धौलपुरीचा. खरंच हे खूप सुंदर असं हे तर स्तूप आहे धौलीगिरी येथील. हे भुवनेश्वर येथे आहे सिटीमध्ये आणि या ठिकाणाचं नाव आहे धौलीगिरी.
स्तूपा बघून खाली उतरत आहेत. झालं का स्तूपा बघून? झाले का बघून व्यवस्थित? छान वाटलं. चला, आता पुढचा पॉईंट आपल्याला लिंगराजा.
मामीला बरं चला.
मामाची मामी इकडे आहे वाट. चला.
राधे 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 ओ राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 कृष्ण मिला दे, राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 कृष्ण मिला दे, राधे राधे ओ राधे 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 ओ राधे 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 ओ राधे राधे ओ राधे राधे. हम भी बोले राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे, हम भी बोले राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे, हम भी बोले राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे,
हम भी बोले राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे.
इंद्र बोले राधे राधे, चंद्र बोले राधे राधे,
इंद्र बोले राधे राधे, चंद्र बोले राधे राधे,
इंद्र बोले राधे राधे, चंद्र बोले राधे राधे,
इंद्र बोले राधे राधे, चंद्र बोले राधे राधे.
शिव जी की डमरू से आवाज आई, राधे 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 राधे, हे! राधे राधे ओ राधे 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 ओ राधे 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 ओ राधे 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 ओ राधे राधे.
मी आता निघालो होतो लिंगराच्या पाहण्यासाठी. पार्किंगमध्ये उतरून आता आम्ही इथून थोडंसं चालत चालत आहोत मंदिरापर्यंत. चला इकडं, चला इकडनं. समोर मला लिंगराज मंदिर दिसत आहे. ते सर्व आता मंदिरातून चालत चालत मंदिराकडे जाण्यासाठी. मी आता मंदिरात आलेलो आहोत. लिंगराजचं मंदिर आहे.
मंदिरची सजावट खूप सुंदर अशी सजवलेली आहे, कारण उद्या मला वाटतं इथे आपले देशाचे प्राईम मिनिस्टर मोदी साहेब इकडे येणार आहेत, त्याच्यामुळे हे सगळं सजवलेलं आहे. आमचे सर्व मंडळी लाईनमध्ये इथे उभे आहेत सर्व. आम्ही आता एअरपोर्टला आलेलो आहोत भुवनेश्वरच्या. हे भुवनेश्वरचं एअरपोर्ट आहे. सगळे बॅगा दोन घेऊन आले, भरपूर सामान घेतलं आहे. मला वाटतं उद्या इथे मोदी येणार आहेत, म्हणून हे सगळं एअरपोर्टचं बघा सजावट केलेलं आहे. खूप सुंदर अशी सजावट केलेली आहे एअरपोर्टची. उद्या भारताचे प्राईम मिनिस्टर माननीय श्री नरेंद्र मोदी इथे येणार आहेत, त्याच्यामुळे हे पूर्ण काही सजावट केलेलं आहे. मग चला चला, आपण आता निघालो. बाय करा सर, चला बाय करा आणि चला. सर बाय बाय करा, चला आता चाललो घरी. बाय बाय करा सर, चला घरी चाललो आता. चलो.
चला, चाललो घरी.
चलो, बाय बाय. बाय करा सगळे, चला. चला, आमचा हा ग्रुप चाललेला आहे, भुवनेश्वर टू मुंबई रिटर्न चाललेला आहे. जगन्नाथ यात्रा आमची पूर्ण झालेली आहे.